हॅलो, नमस्ते सर्व ताईदादांना, श्री स्वामी समर्थ. मी रुपाली आजच्या ब्लॉगमध्ये सर्वांचं स्वागत करते. तर चला, आज गुरुवार होता आणि झाडाला खूप सुंदर अशी गुलाबाची 3 ते 4 फुलं सापडली मला आणि जास्वंदाची खूप फुलं होती आज. आणि मी आदल्या दिवशी कळ्या पण काढून ठेवत असते, का तर आमच्या इथं खूप जण फुलं न्यायला आदल्या दिवसापासून येतात. तर मला आत्ता जास्वंदाची फुलंही सापडली आणि साईडला तुम्हाला कळी दिसत असेल, तशी कळ्याही मी काढून ठेवत असते. तर चला, सगळ्यात गुरुवारच्या दिवशी एकदम स्पेशल पूजा असते आपल्याकडं, एकदम सागर संगीत पूजा असते. तर तुम्ही आता माझ्या गळ्याला पाहिलं असेल की मी कुंकू लावलं होतं. तर मला एका सबस्क्रायबर ताईंनी सांगितलं की तुम्ही गळ्यालाही तिलक लावत जा. तर तेव्हापासून मी जसं माझ्या लक्षात येईल तसे मी लावत असते. आणि त्या सबस्क्रायबर ताईंनी जसं सांगितलं तसं मी कपाळाला लावलं की नाही, त्यानंतर थोडंसं राहिलेलं गळ्यालाही थोडंसं लावत असते. तर चला, आता मी सगळी भांडी स्वच्छ करून दिली होती आणि परीचे पप्पा देवपूजा करतात गुरुवारच्या दिवशी, का तर त्यांना उपवास असतो गुरुवारचा. आणि आता मी सध्या उपवास वगैरे काही करत नाही सध्या, देवपूजेतलं म्हणजे उपवास वगैरे बंद केलेलं आहे. तर परीचे पप्पा देवपूजा सुंदर अशी करतात बरं का, त्यांनीही सेम माझ्यासारखीच करतात. आणि जसं आमचं दोघांचं ठरलेलं आहे की कुठले देव कुठल्या दिशेला पाहिजे आणि कसं ठेवायचे. तर मी तुम्हाला मंगल कलशबद्दल थोडीशी माहिती पण सांगते. आपल्याला मंगल कलश दर मंगळवारी, शुक्रवारी किंवा गुरुवारी पण तुम्ही बदलू शकता, म्हणजे पाणी वगैरे बदलायचे. आणि ज्यांना नवीन नारळ आणायचं आहे त्यांनी मंगळवार आणि शुक्रवारी आणि पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला नवीन नारळ आपल्याला बसवायचा असतो, म्हणजे ठेवायचा. ज्यांचा नारळ खराब झाला असेल तर त्यांनी तसं करायचे. आणि माझा शक्यतो कधीच खराब झाला नाही अजूनपर्यंत. आणि माझ्या प्रत्येक नारळाला म्हणजे कोंब येऊन असं झाडच आलेलं आहे. तर तुम्हीसुद्धा तसं करण्यासाठी पूजा करतावेळी नारळ पूर्ण स्वच्छ धुवून घ्यायचं आहे आणि आपल्याला प्रत्येक मंगळवारी शुक्रवारी पूर्ण पाणी धुवून मगच नारळ आपल्याला कलशावर ठेवायचा आहे. आणि त्यासाठी थोडीशी 5 पानं आपल्याला आंब्याची डहाळे लावले तरी चालते, का तर खाऊची पाने शक्यतो लवकर सुकून जातात, पण आंब्याच्या डहाळा लावलं ना तर बऱ्याच दिवस म्हणजे एक आठवडाभर तरी चांगला राहतो. तर तुम्ही तसं करत जा, म्हणजे तुम्हालाही तुमचाही कलश सुंदर दिसणार आहे आणि आठवडाभर एकदम ताजा तवाना दिसणार आहे. तर तुम्ही नक्की तसं करत जा. आणि मंगल कलशही आणि आपलं देवघरही खूप सुंदर दिसतं. तर मी पूजा परीचे पप्पा करत होते तोपर्यंत मी रांगोळी वगैरे काढून घेतली, का तर परीलाही शाळेत जायची तयारी करायची होती आणि तिलाही वेणे वगैरे घालायचे राहिल्या होत्या. तर मी पहिल्यांदा रांगोळी काढून घेतली. आणि सकाळी सकाळी कसं होतं, पूजा वगैरे झाली आणि परीचे पप्पा साईडला येस तोपर्यंत दिव्याला छान असं त्रिशूलाचं आकाराचं फूल आलं होतं, तर खूप छान वाटलं. आणि संध्याकाळच्या टायमिंगचं मी शूट केलं नाही, पण संध्याकाळच्या टायमिंगला चंद्रकोर आली होती, ज्यावेळेस आपण संध्याकाळची दिवाबत्ती लावतो त्यावेळेस. पण तुम्हालाही आकार दिसला असेल, त्रिशूलाचा आकार दिसत आहे दिव्यामध्ये. तर स्वामींनी छान असा संकेत दिला होता.
आणि खूप छान वाटलं बरं का. स्वामी ज्यावेळेस असे मी प्रत्येक वेळेस आमच्या दिव्याला रोज म्हणलं तरी ना दिव्याला कुठला ना कुठला आकार येत असतो. तर तुम्ही पण अशीच त्या स्वामींची सेवा करा. स्वामी नक्कीच आपल्याला कुठल्या ना कुठल्या स्वरूपात आपल्याला दर्शन देत असतात. तर छान असा आकार आलेला आहे बघा त्रिशूलाचा. आणि ही त्यानंतर मी बाहेर आले होते आणि फुलं बघा आतमध्ये खूप छान अशी फुलं राहिलेली आहेत, पण मी नाही तोडली. बरीचशी फुलं आज खूप फुलं सापडली होती. आणि कसं होतं पावसामुळे आता छान झाडाला पण जास्वंदीला खूप छान अशी फुलं येतात. तर तुम्ही फरची वगैरे दिसत असेल तुम्हाला, पण ती फुटलेली आहे जिथं आता झाड मोठं होत चाललेलं आहे, त्यामुळे ती फरची अशी आपोआपच निसटलेली आहे. तर मी आता हळदीचं लेपन केलेलं नाही बरं का. आता पावसाचे दिवस चालू आहेत आणि आमच्या इथं खूप पाऊस आहे आणि समोर असा पत्रा वगैरे काही नसल्यामुळे डायरेक्ट पाणी आतमध्ये येऊ शकतं आणि खूप चिकचिक होती, त्यामुळे मी काय हळदीचं लेपन केलेलं नाही. आणि ऑनलाईन आता थोडीशी शॉपिंग केलेली आहे, तुमच्याशी शेअर करते. तर आता मी राहुलला ओपन करायला लावलेलं आहे. तर शॉपिंग केली म्हणजे काय केलेलं आहे, आपल्या स्वतःच्यासाठी नाही तर सगळ्यांनाही उपयोगी येईल असं छान असं प्रोडक्ट मागवलेलं आहे, मिशोवरून मागवलेलं आहे. तर तुम्हाला दाखवणार आहे आता राहुल काय दाखवते. तर ही मशीन घेतलेली आहे मी. ज्यावेळेस आपण सतत मी म्हणजे माझं शिलाईचं काम आहे, तर बराच वेळ शिलाई काम झाल्यानंतर आणि परीच्या पप्पांचंही मशीनवरती काम आहे, तर थोडीशी जरा ह्याच्याने मसाज केली ना म्हणजे आपल्याला मानेला किंवा हाताला किंवा पाठीला तर थोडासा रिलीफ मिळायसाठी मी थोडीशी ऑनलाईन ही मशीन मागवलेली आहे. तर तुम्हाला पुढच्या ब्लॉगमध्ये मी नक्की यूज करून दाखवेल. आता लाईट नव्हती आपल्या, तर गुरुवार होता, त्यामुळे मी काय तुम्हाला चालू करून नाही दाखवलेली, पण खूप छान असा प्रोडक्ट आहे. लाईट आल्यानंतर मी तुमच्याशी नक्की शेअर करेल. तर तुम्हालाही हा प्रॉडक्ट खूप उपयोग येईल असा आहे का. तर हेड मसाजपासून आहे तो, म्हणजे आपण हाताला पायाला कुठेही मसाज करू शकतो, तर छान आहे. तर त्यानंतर माझी दुपारची कामाची वेळ झाली होती. तर जर आज गुरुवार होता आणि लाईटही नव्हती, तर निवांत होते. आणि आज काय कपड्यांची मशीन वगैरे लावायची नव्हती, त्यामुळे जरा घरातली थोडीफार जी कामं होती ती करून घेतली. आणि त्यानंतर भाजी आणण्यासाठी म्हणजे आठवडा बाजार होता आपला, तर आठवडा बाजार घ्यायला गेले होते, पण मी शूट केले नाही तिथं का तर खूप पाऊस होता बाहेर गेल्यानंतर. तर भाजीपाला आणला होता आणि त्यानंतर मी जाताना स्वयंपाक करून गेले होते. फक्त आहे ना गुळाचा शिरा राहिला होता स्वामींसाठी करायचा. आज मी गुळाचा शिरा केला स्वामींना. आणि त्यानंतर आल्यानंतर शापूची भाजी निवडली आणि भाजी केली होती का तर वरण भात चपाती मग बाकी सगळं करून गेले होते, फक्त जरा भाजी राहिली होती करायची. तर आल्यानंतर TV बघत बघत माझं चाललं होतं निवडायचं काम आणि निवडून झालं की त्यानंतर मी भाजी करणार होते. आणि आज वेगळं म्हणजे काही नव्हतं स्पेशल असं, फक्त गुळाचा शिरा स्पेशल होता. तर तुम्ही नक्की ट्राय करून पाहता, गुळाचा शिरा खरंच खूप छान लागतो आणि एकदम मस्त लागतो. का तर साखरेपेक्षा गुळ भारी असं म्हणतात ना, तसंच आहे थोडंसं. गुरुवारच्या दिवशी कसं होतं, स्वामींना थोडं का होईना आपलं घरात काहीतरी वेगळं बनवलं ना गोडधोड, तर नैवेद्य दाखवायला पण खरंच खूप छान वाटतं. तर त्यामुळे मी आज गुळाचा शिरा बनवला होता. आणि बाकीचं मग संध्याकाळचं चाललं होतं माझी स्वयंपाकाची तयारी. म्हणजे स्वयंपाक तर निम्मा करून गेले होते, त्यामुळे फक्त आता भाजी वगैरे राहिली होती निवडायची. आणि TV बघत बघत माझं चाललं होतं. आणि त्यानंतर मी शिरा करून घेतला आणि शापूची भाजी केली होती आज. तर शापू निवडला बिवडला व्यवस्थित आणि चला आता म्हणलं शिरा करून घ्यावा. तर हे घरीच बनवलं होतं तूप त्या परवा दिवशी मी, कारण तुम्हाला आपल्या प्रत्येक ब्लॉगमध्ये मी तुपाची रेसिपी पण दाखवलेली आहे. तर हे आपल्या घरची दूध आहे, दूध आहे घरचं दूध. तर त्याची मी शाई काढून ठेवते. तर त्या शाईपासून आपल्याला हे घरचं तूप बनवलं होतं. खूप सुंदर असं गाईचं तूप आहे. तर टेस्टीही खूप छान लागतं का तर आपण घरचं तूप म्हणलं की अजून त्याची चव छानच असते आणि एकदम ओरिजिनल असतं. तर मी आता बदाम वगैरे खलबत्त्यात कुटून घेते. आणि आमच्या इथं आता पावसाळ्याची तयारी सुरू झालेली आहे मच्छरमुळे. तर जे धूर असतो ना, तो धूर सोडायला आले होते. तर खूप छान दिसत होतं बरं का एकदम. तर तुम्ही पण नक्की पहा आणि तुमच्या इथं पण असं सुविधा आहे का तुमच्या गावातून, ते मला नक्की सांगा. तर पूर्ण असं धूर केलं होतं त्यांनी दारात आणि परीला तर असं पाहायला खूप मजा वाटते बरं का. तर आजचा ब्लॉग तुम्हाला सगळ्यांना कसा वाटला मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. श्री स्वामी समर्थ. जय जय.